होतो आहे. वेव्ह्ज या भारताच्या आगामी जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन विषयक शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर सौदी अरेबियासोबत भारताची द्विपक्षीय माध्यम भागीदारी अधिक दृढ करण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळानं नुकताच सौदी अरेबियाचा यशस्वी दौरा केला. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू आणि प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या या शिष्टमंडळानं रियाद इथं फ्युचर ऑफ इंडिया या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात अनेक परदेशी माध्यम संस्थांनी मांडलेल्या बूथ्सना त्यांनी भेट दिली आणि संभाव्य आंतरराष्ट्रीय भागीदारीच्या शक्यतांचा अदमास घेतला. माध्यम भागीदारीशी संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन जाजू यांनी त्यांच्याशी संवाद साधला. डिजिटल विपणनाच्या अत्याधुनिक तंत्राविषयीच्या गटचर्चेत त्यांनी भाग घेतला. माध्यमांशी संबंधित पायाभूत सुविधा, विकास आणि तांत्रिक सहयोग याबाबत सौदी अरेबियाच्या गुंतवणूक मंत्रालयाशीही राजदूत डॉक्टर सुहेल खान यांच्या उपस्थितीत ठोस चर्चा झाली. या दौऱ्यात सौदी अरेबियाकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा भारत सौदी संबंधांमधला मैलाचा दगड ठरेल, अशी प्रतिक्रिया जाजू यांनी दिली आहे. जगातलं सर्वात मोठं सांस्कृतिक आणि धार्मिक संमेलन म्हणून नाव.